मित्रांनो, टाकाऊपासून टिकाऊ, कमी खर्चात चांगल्यात चांगलं प्रतीचं खत तयार करायचं. तुम्ही मागचा व्हिडिओ पाहिला असेल फेसबुकवर किंवा यूट्यूबवर, एक शॉर्ट व्हिडिओ मी दिला होता आणि त्याच्यामध्ये आपण सांगितलं होतं की जी काही कपाशी आपली, तर ही कपाशी आपण तशीच न गाडता किंवा ती बाहेर फेकून देण्यापेक्षा आपण त्याचं कंपोस्ट तयार करणार आहोत. तर आता तुम्ही पाहू शकता, इथे एक डेपो आहे आणि इथे एक डेपो आहे. साधारण दोन्ही डेपोचं वजन मिळून जर केलं तर साधारणतः एक 600-700 किलोपर्यंतची कपाशी आहे. त्याच्यामध्ये आपण साधारणतः 700 किलोपर्यंत शेणखत घेतलं आहे. हे आपण त्या डेपोवर पूर्णपणे टाकून घेतलं आहे आणि त्याला व्यवस्थित झाकून घेतोय. आता हे झाकून घेतल्यानंतर याच्यावर पुढची प्रक्रिया काय असणार आहे, तर याच्यावर आपण डिकम्पोस्टिंग बॅक्टेरिया स्प्रे करणार आहोत. साधारणतः 2-2, 3-3 दिवसाच्या दरम्यान, साधारणतः एक 8 ते 10 दिवस किंवा 15 दिवस मॅक्सिमम. हा बॅक्टेरिया आपण त्याच्यावर टाकल्यानंतर साधारणतः 45 ते 60 दिवसामध्ये ही जी काही कपाशी तुम्हाला दिसते, याच्यातली जवळजवळ 80% जी कपाशी आहे ही कुजलेली असेल. आणि याच खताचा वापर आपण एकूण 700 किलो आणि याचा 400 किलो जरी खत आपल्याला मिळालं कंपोस्ट, तरीसुद्धा आपल्याकडं चांगल्या प्रमाणातलं कंपोस्ट खत हे तयार होतं. आणि याच्यासाठी आपण फारसा काही खर्च केलेला नाही आहे. शेणखत जे आहे आपलं एकाच गाईचं वर्षभराचं पडलेलं होतं, ते आपण त्याच्यामध्ये मिक्स केलं आहे. कपाशी आपली घरचीच होती, स्वतः हाताने तोडली, लेबर वगैरे काहीच लावलं नाही, तोडली टाकली. म्हणजे कमी खर्चामध्ये आपण जवळजवळ 1 टन जरी याच्यापासून आपल्याला कंपोस्ट खत मिळालं तरीसुद्धा 10,000 रुपयाचं खत आपण घर बसल्या तयार करू शकतो. याच्यासाठी ना तुम्हाला कोणती रासायनिक खतांची गरज पडणार आहे, ना तुमचा पैसा वाया जाणार आहे. लागणार आहे तो फक्त वेळ, परंतु तुमच्या वेळाच्या बदल्यात तुम्ही तुमच्या जमिनीला सुपीक बनवू शकता, तुम्ही तुमच्या जमिनीला निरोगी ठेवू शकता आणि तुम्हाला चांगल्यात चांगली जी पिकं आहेत ही तुम्ही त्याच्यापासून घेऊ शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर फॉलो करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.